मी मधुकर श्रावण देवरे, राहणार डाबली, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मला सर सध्या हे खांद्याचा त्रास जास्त आहे आणि गुडघे.
त्रास काय होतो? अच्छा, आणि खांद्याला काय त्रास होतो?
हा, खांद्याला काय एकाएकीच एकदम असं म्हणजे काम करतो, हात जड उच वरती उचलला जात नाही, काय नाही, एवढं जातो ना.
किती जातो हात वरती दाखवा.
असं जास्त वर केलं तर लय त्रास होतो, परत इथं जास्त त्रास होतो.
अच्छा, जास्त वरती गेल्यावर त्रास होतो.
हो,
ठीक आहे. आणि गुडघे अ, ठणकतात आजूबाजूने ना?
गुडघे पण दुखतायत.
जिना वगैरे चढताना उतरताना?
मग जिना चढ उतरमुळे मग ते गुडघ्यांचा जास्त त्रास होतोय.
ओके, ठीक आहे, चलो.
हो, एकदम मस्त. आता एकदम इझी हात वरती यायला लागलाय.
<laughs>
सकाळपासून तर एकदम आवडल्यासारखं होतं.
व्हिडिओ चालू व्हायच्या पहिलेच तुम्ही खुश झाले <laughs> म्हणून ते अर्ध काम.
<laughs> हो,
आता गुडघे वगैरे थोडं
गुडघ्याचा थोडा फरक पडला, पण हाताचा तर एकदम भारी झाला. हात एवढा एवढा इझी होत नव्हता.
इझी <laughs> बघितलं लोकांनी व्हिडिओमध्ये.
<laughs> हो हो,
आता छान वाटतंय. फक्त जे सांगितलं ते कंटिन्यू करायचं आणि कंटिन्यू फॉलोअप घ्या व्यवस्थित, है ना?
चालेल चालेल. हो हो.
ओके.